तुम्हाला चुचकारावं किंवा तुम्हाला महत्व द्यावं म्हणून तुमचा असा काही प्लॅन चाललाय?
बघा, राजकारणामध्ये कुणाला चुचकारावं आणि कुणाला बरोबर घ्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. परंतु ज्याला चुचकारील तो त्याचाच फायदा असतो ना. मग तुम्ही काय फक्त तुमच्या निवडणुकीसाठी चुचकारणार का आम्हाला? त्यावेळेस तुमचे सगळे नेते मंडळी पायगाड्या घालत होते का बाबा तुम्ही कुठंतरी आपण एकत्र या. भाजपवाले आम्हाला म्हणत होते अरे आपण एकत्र करू, हिंदुत्वाचा नारा नेऊ, हिंदुत्वासाठी वळसे पाटलांना मतदान करायचे. आणि मग नंतर निवडणूक झाल्यानंतर हिंदुत्व कुठं गेलं? हिंदुत्व कुठं जातं ह्या लोकांचं? बेछूटपणे तुम्ही कार्यकर्त्यांना धमक्या काय देता, त्यांचे कार्यकर्ते काय काय बोलतात. धमक्या न देता तुम्ही निवडणुकीला सीटं उभी करून दाखवा. अशा प्रकारच्या जर त्यांच्या कार्यकर्ते चर्चा करत असेल तर मग ठीक आहे, आमची ताकद कमी आहे, आम्ही एखादी कोबडी घेऊ, पण तुम्हाला धडा शिकू.
धडा शिकवायचा, पण कुबडी चुकीची घेता याचं काही वाटत नाही का?
अहो, कोबडी चुकीची काय, त्यांनी वर आता वळसे पाटील उद्धव साहेबांवर,
अहो, मशालीचे उमेदवार, सॉरी तुमचे तुतारीचे उमेदवार देवदत्त निकम यांना पाडा असं तुम्ही विधानसभेला म्हणत होता. आता तुम्हाला म्हणावं लागणार आहे मशालीला मतदान करा, तुतारीला मतदान करा.
आता साहेब जाऊ द्या, बोलूनच जाऊ आपण. खरं तर सुसंस्कृत वळसे पाटील ही राज्यामध्ये ओळख आहे त्यांची.
असं पूर्वी तुम्ही पण म्हणायचे,
मी त्यांचं कामच 25 वर्ष केलंय हो, प्रामाणिकपणे काम केलंय, मान्य आहे ना मला.
हे तुम्हाला मान्य आहे.
आणि आम्ही ते सुसंस्कृत आहे म्हणूनच त्यांच्या बरोबर गेलेलो होतो. परंतु नंतर काय होतं, माणसाला माहिती आहे, मोठी पदं आली, सगळं झालं, सामान्य कार्यकर्त्याला कसं डावललं जातं, काय जातं, त्याचं उदाहरण म्हणजे 1500 का आले. तुमचा सुसंस्कृतपणा काहीतरी कुठेतरी तुम्ही कार्यकर्त्यांना जपले कमी म्हणूनच आला ना. मग ह्या गोष्टी होत असताना तुम्ही आता मला म्हणाले का बा तुम्ही काल देवदत्त निकमांच्या विरुद्ध मतं मागितली वळसे पाटलांसाठी, आज तुम्ही देवदत्तच्यासाठी मतं मागणार, हे कितपत योग्य आहे? परंतु एक काळ असा होता, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वळसे पाटलांचं नाव खूप उंची हो, आजही आहे. परंतु ज्या वेळेस भाजप आणि उद्धव साहेब एकत्र होते, शिवसेना भाजपाची युती होती, त्यावेळेस हेच उद्धव साहेबांच्या बाबत काय काय बोलत होते वळसे पाटील हे मी जवळून पाहिलेलं आहे.
तुम्ही पण बोलायला होतेच की?
बोलायला आमचा नंबरच कधी बोलायला येत नव्हता.
हा, पण निदान टाळ्या वाजवायला तर होते,
आम्ही फक्त चटाया उचलायसाठी होतो, सतरंजाच्या गाड्या घालण्यासाठी आम्ही होतो.
पण त्यांच्या म्हणण्याला दुजोरा तर द्यायचे ना.
हे बघा, परंतु त्यावेळी ते भाजपाबद्दलही बोलायचे ना.
भाजप हा जातीवादी पक्ष आहे, त्याच्याबरोबर जायचं नाही, आदिवासींच्या विरोधात भाजपा काम करतंय, यांच्या विरोधात भाजपा काम करतंय, हे सगळे वक्तव्य आमची तोंडपाठाची आहेत. आता आजही आमची तोंडपाठ आहेत. परंतु एक बाबा ठीक आहे, भागाचा विकास होतोय, भागाचा कार्यकर्ते आपले नेते चांगले आहेत, परंतु नेत्यांमध्ये नंतर ऑटोमॅटिक बदल होत गेला. त्याची दखल सुद्धा त्यांच्याच पक्षाने घेतली. आमचा विषय सोडावं, आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत, त्यांच्या पक्षाने सुद्धा त्यांची जी काही योग्य प्रकारे दखल घ्यायची ती घेतलेली आहे.
दरेकर साहेब, एक मिनिट थांबवतो. तुमचे आणि वळसे पाटलांचे जुने संबंध खूप चांगले होते. आजही तुमचे संबंध राजकीय जरी खराब असले तरी व्यक्तिगत चांगले आहेत. एक सिनियर आमदार, त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, याचं दुःख आहे?
ऐपा साहेब, नेता असा असला हवा का कार्यकर्त्याचं म्हणणं सुद्धा ऐकण्याची नेत्यामध्ये धमक लागते. बर्डन म्हणून नेता नसावा, कार्यकर्त्यावर बर्डन म्हणून नसावा. परंतु अलीकडच्या काळामध्ये सामान्य कार्यकर्त्यांना त्यांच्याबाबत बर्डन वाटायला लागलं. जर कार्यकर्त्याबद्दलच एखादी गोष्टीची दखल घेतली जात नसेल तर मग त्या नेत्याबद्दल, आपल्या वडिलांबद्दल सुद्धा मुलाला आदर राहत नाही नंतर. माहिती आहे ना तुम्हाला, मुलगा आणि
तुम्ही प्रश्नाचं थेट उत्तर द्यायचं टाळताय.
ठीक आहे, याच्यामध्ये समाधानही नाही आणि दुःख पण नाही. त्यांना मंत्रिपद आलं काय आणि गेलं काय याबद्दल आम्हाला दुःखही नाही आणि आनंदही नाही.
आता मूळ प्रश्न आता शिल्लक असा राहतो, तुमची काय नाव, महाविकास आघाडी, महायुती का महाआघाडी, काय नेमकं कसं?
पहा, आम्ही सर्व पक्षीय, आता आम्ही जे जाणार आहोत, आम्ही महाविकास आघाडी परिवर्तन म्हणून असं आम्ही त्याला नाव देऊ भविष्यामध्ये.
उमेदवार चिन्हावर उभे करणार का अपक्ष किंवा वेगळी चिन्ह घेणार?
ज्या त्या पक्षाचा आम्ही AB form ज्या त्या पक्षाच्या उमेदवाराला देणार, म्हणजे ते त्या पक्षाचा जो कार्यकर्ता असेल त्याला त्या पक्षाचा AB form मिळाला आणि तो त्याच चिन्ह उभा राहणार.
दरेकर साहेब, पण अडचण पुन्हा अशी होणार आहे, समजा जिल्हा परिषदेला मशालीचा माणूस उभा राहिला आणि खाली पंचायत समितीला दुसऱ्या चिन्हाचा माणूस उभा राहिला, म्हणजे तुमच्या धनुष्यबाणाचा किंवा तुतारीचा, मत मागताना जमलिंग नाही होणार का?
वाणी साहेब, खरं तर तुमच्या हुशारीचं कौतुकच करावं वाटतं. अहो, आपण कुठल्या जमान्यात आहोत आता?
हा, आम्हाला काय टोमना का?
सोसायटीला 7 जण उभे राहतात, कब्बशी, बॅट, कुणाचा रोलर, कुणाचा फळा.
सिंगल उमेदवार असतात, सिंगल.
मी काय सांगितलं तुम्हाला, इथं जे पंचायत समिती गणावाईजच सिंगल उमेदवार असतो.
एक जिल्हा परिषदचा गट, त्याला दोन गण, ते सिंगल सिंगलच उमेदवार असतात.
साहेब, समजा तुमची दरेकरवाडी आहे, ते कुठल्या तरी जिल्हा परिषद गटामध्ये असणार आहे, त्याला जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला मतदान करायचंय, पंचायत समितीच्याही उमेदवाराला मतदान करायचंय.
हो हो.
मग असं मतदान करताना त्याचं कन्फ्युजन होणार नाही?
आता ग्रामपंचायतला सुद्धा तुम्ही तर म्हणाले सिंगल सिंगल उमेदवार आहे. इथे लोक एवढी हुशार झाली, समजा कब्बशीचं चिन्ह अख्ख्या पॅनलला जरी घेतलं तर त्यातून सुद्धा निवडून लोक निवडून वेगळे क्रॉस वोटिंग करतात.
लोक क्रॉस करतात.
आणि इथं तर काय सांगायचंय, मशालीला मतदान द्या आणि धनुष्यबाणाला मतदान द्या, हे दोनच सांगायचंय.
आणि हे तुतारी,
ज्या ठिकाणी तुतारी असेल त्या ठिकाणी तुतारीला मतदान द्या, धनुष्यबाणाला मतदान द्या. ज्या ठिकाणी मशाल असेल त्या ठिकाणी मशालीला द्या, तुतारीला द्या. हे सांगायला खूप सोपं आहे हो. आणि खूप जनता लांब गेलेली आहे. कुणी आता ठरवायचं नाही का बुवा आमच्या बरोबर लोक आहेत. हा काळ गेला पूर्वीचा. आता लोक ही सर्वसामान्यनी हातात घेतलेली. आंबेगाव तालुक्याची इलेक्शन ही खरं तर आम जनतेच्या हातात आहे आता. आता तुम्ही म्हणाल तुम्ही अभद्र युतीच्या बाबत गेलात कसा? आम्ही स्वतःहून खूप वाट पाहिली, बुवा चला आपल्याला बोलू, हा आपल्याला आमच्या लोकांना, परंतु त्यांनी ते एकदम त्या पद्धतीने घेतलं नाही.
समोरच्यांनी ही वेळ आणली. त्यांनी जर आता प्रयत्न केला की दरेकर साहेब चला ते झालं ते झालं, आपण एकत्र लढू, तर
कोणत्या गोष्टीला काळ वेळ असतो ना, योग्य वेळीच कोणती प्रक्रिया व्हावा लागते ना.
अजून कुठे निवडणूक लागली?
निवडणुका जरी लागल्या नाही तरी तुम्ही राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना पहिलं आपलं घर तर शाबूत ठेवून केलं पाहिजे ना. आपल्या घराचाच उघडा झालाय आणि तुम्ही जर आपल्या लोकांनाच बरोबर घेऊन हे आंबेगाव तालुक्यामध्ये सध्या विकासाच्या कामांचे उद्घाटन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ही कामं करत असताना आम्ही जवळून पाहतोय. समजा पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटामध्ये देवीदास दरेकर हा तिथे काम करतोय. मग देवीदास दरेकरांनी आपल्याला आत्तामध्ये आमदारकीच्या निवडणुकाला मदत केली बा. त्याच्या घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटामध्ये जात असताना बाबा देवीदास दरेकरांना, ए बाबा सामान्य कार्यकर्त्याला एखाद्या सरपंचाला सांगितलं असताना, ए तू फोन कर त्याला.
म्हणजे वळसे पाटलांनी फोन करायला कमीपणा कसला?
अहो मी काय सांगितलंय, सामान्य कार्यकर्त्यांनी फोन केला असता तरी आम्ही गेलो असतो ना. ती सुद्धा करायची एवढी माणसाक काय असती म्हणतात ना आपण, देण्याची सुद्धा मोठ्यापणा देण्याची सुद्धा माणसाला दानत लागती. का बा एखाद्याला मोठ्यापणा दिला तर तो आपल्याकडे, ती सुद्धा त्यांनी दाखवलेली नाही प्रत्येक आमच्या तालुक्यामध्ये. आणि या पलीकडे आता ते काय म्हणणार, मी आमदार आहे, मी निधी आणला. निधी आमदार जरी असला, हे त्या आमदाराचं कर्तव्य आहे.
निधी हा काय आमदारांचे तुकडे इकून कोणी करत नाही. आम्ही जिल्हा परिषदमध्ये तुम्ही आता फिरलात, मला सहज म्हणालात बा मी तुमच्या मतदारसंघामध्ये गेलो होतो, लोक चांगलं बोलतात, पण वाणी साहेब मी काय माझ्या घरचे पैसे आणून विकास नाही केलेला. हा जनतेचा कराच्या रूपाने आलेला पैसा आहे. तो पैसा मी पोस्टमन म्हणून तो माझ्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. आणि ते काम करत असताना मी फक्त त्याचा वाटप आहे किंवा त्या गावामध्ये हे काम झालं पाहिजे यासाठी मी करत असतो. मग तो निधी काय माझ्या बापाच्या वैयक्तिक खिशातला नसतो. तुम्ही म्हणालात का भाऊ वळसे पाटलांनी विकासाची गंगा जरी आणली एवढी, तरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना शिवसेनेला तर केव्हा विश्वासात घेतच नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.